केस छान मस्त सिल्की होतात, चमकदार होतात, केसांना शाईन येते. मी पहिल्यांदा मेहंदीमध्ये अंडा टाकणार आहे. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता रोजच्या सारखी पूजाच्या टिफिनची तयारी चालू आहे. आज पूजाच्या टिफिनला देणार आहे मस्त भेंडी. तर साधी सिंपल भेंडीची भाजी करणार आहे, जास्त काही डिटेलमध्ये तुम्हाला रेसिपी शेअर नाही करणार. भेंडीची भाजी बराच वेळेस मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवली आहे. कढईमध्ये तेलामध्ये जिरं, हिरवी मिरची, लसूण, हिंग टाकला, कढीपत्ता टाकला आणि त्यानंतर त्यामध्ये भेंडी टाकणार आहे आणि मीठ, बस एवढंच. फक्त वाफेवरती एक पाच सात मिनटं छान मस्त भेंडी शिजू द्यायची की एकदम झटपट आणि पटकन होते. आणि हिरव्या भाज्या खायला तशा चांगल्या असतात, पौष्टिक असतात ना, त्यामुळे भेंडी पण चांगली असते वेट लूजसाठी. त्यानंतर चपात्या वगैरे करणारे आणि कोशिंबीर. आणि कालच्या व्हिडिओच्या पण तुमच्या सर्वांच्या कमेंट्स खूप छान छान होत्या. बऱ्याच ताईंना आहे ना चिवडा पण आवडला. एक दोन ताईंनी मला कमेंट पण केली की त्यामध्ये थोडीफार पिठी साखर घालायला हवी होती, अजून पण छान लागला असता. मला पण माहिती आहे, पण मी नाही घातली कारण बाकीच्यांना नाही आवडत पिठी साखर घातलेला मुरमुऱ्याचा चिवडा. भाजके पोह्यांचा चिवडा केल्यानंतर त्यामध्ये मी घालायची पिठी साखर, त्यामुळे नाही घातला. आणि सध्या मी आता शॉर्टवरती रील टाकते तर सर्वांनाच खूप आवडत आहे. बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स येतात की प्रमाण आणि साहित्य पण त्यामध्ये देत जा, पण मी सुवर्णास किचन या चॅनलवरती पण साहित्य प्रमाण सहित सर्व काही व्हिडिओ टाकत जाते, तिथे तुम्ही नक्की जाऊन चेक करा. सर्व रेसिपी तुम्हाला तिथेच बघायला भेटेल. रीलवरती एवढं टाकायला जमत नाही, वेळ नसतो. आणि आज मी कोबीचे स्प्रिंग रोल केले होते आणि खूप साऱ्या ताईंच्या मला कमेंट्स आल्या की कोणतं पीठ वापरलं. त्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर एक वाटी आणि मैदा एक वाटी, मीठ, पाणी टाकून पेस्ट केली होती आणि त्याचे असे पातळसे डोसे केले होते. खूप छान झाले होते स्प्रिंग रोल, तर मला इतके आवडले ना, म्हणजे आम्हाला पुरले पण नाही, इतके भारी झाले होते. तर चला आता चपात्याही झाल्या, पूजा आली होती जिमवरून, तिची आंघोळ वगैरे झालेली होती आणि तिच्याच हाताने आज तिने कोशिंबीर केली, कारण थोडी सकाळची घाई गडबडच असते, तर ती मला थोडी हेल्प करू लागते. टिफिन पण आज तिनेच भरला, तर रोज काही मी भरत नाही, कधी कधी ती भरते, कधी मी भरते, जसा वेळ असेल तसा आम्ही दोघी काम मॅनेज करून घेतो. काल मी तिला काकडीची कोशिंबीर बनवली ना, त्यामुळे आज पण तिने काकडीचीच कोशिंबीर बनवायला सांगितली होती मला. तर काकडी तिने तर किसून दिली होती, त्यामध्ये फोडणी घालायची होती, मी फोडणी तयार करत होते आणि ती इकडे टिफिन रेडी करते. आता नाश्ता म्हणून ती मुसली खाते, त्यामध्ये मखाने वगैरे मिक्स मिक्स करून टाकले आणि रोज एक दीड चमचा तूप ती मुसलीमध्ये दुधामध्ये घेत असते, त्यामध्ये गरम दूध टाकून. आणि साजूक तूप सकाळी घेतलेलं खाल्लेलं चांगलं राहतं. पूजाला पहिल्यापासून साजूक तूप आवडतं आणि साजूक तुपामुळे आपलं वेट काही वाढत नाही. सकाळी सकाळी आपण गरम पाण्यातून किंवा कोरा चहामध्ये दुधामध्ये घेऊन तूप खाऊ शकतो. त्यानंतर मग मिस्टरांसाठी आणि वडील आले होते त्यांच्यासाठी चहा केला, दोघांनाही चहा दिला.
खूप हवा सुटली आहे सध्या, सकाळपासून खूप वारं सुटलंय आणि वाऱ्यामुळे ना कपडे ते पडतात खाली, त्यामुळे सर्व कपड्यांना चिमटे लावले. सकाळी सकाळी पूजाने ना कपडे धुतले, सुकले कपडे, थोड्या वेळाने काढून घेईल. आणि मी पण केस धुतले ना आज, तर केस थोडेफार ओले, म्हटलं चला ओट्यावरतीच थोडेसे केस सुकवू. आज मला आहे ना मेहंदी लावायची म्हणून केसांचं ऑइल काढलं, केस धुतले. आणि बऱ्याच ताईंनी मला कमेंट केलं होत्या मागे की ताई तुमचे केस व्हाईट व्हाईट दिसताय, तर सफेद झाले. आता वयानुसार केस तर आपले थोडेफार सफेद होतातच आणि आपण तेल वगैरे लावतो, त्यातही केमिकल असतं. तर मी इथे केसांना आहे ना मेहंदी लावणार आहे, तर तुम्हाला दाखवते बघा. आतमध्ये ना बरेच असे व्हाईट व्हाईट आहे. बऱ्याच महिन्यांपासून केसांना मेहंदीच लावली नाही, तसं मी मेहंदी लावत नाही, वर्षातून फक्त दोनदा किंवा तीनदा लावते. आता मला वाटतं सहा महिने झाले तेव्हा मी मेहंदी लावलेली होती, शेहनाज मेहंदी लावली होती. तर आता बऱ्याच ताई म्हणतील कोणती मेहंदी चांगली आहे आपल्या केसांसाठी, मेहंदीतलं मला एवढं जास्त माहीत नाही, पण मी पार्लरवालीलाच विचारलं होतं कोणती मेहंदी चांगली असते केसांसाठी, तर शेहनाज मला तिने दिली होती. तीस रुपयाचंच पॅकेट होतं, त्यामध्ये भरपूर सारी मेहंदी होती आणि माझ्या पूर्ण केसांना लागली होती छान मस्त. तेव्हा मी घरीच लावली होती, पण तरी पण घरी लावलेली आणि पार्लरमध्ये लावलेली जरा फरक असतो. पार्लरमध्ये कसं व्यवस्थित लावून देतात, एक ना एक केस व्यवस्थित कलर होतो, तसा घरी ना काही होतात काही होत नाही. त्यामुळे म्हटलं चला घरी लावण्यापेक्षा पार्लरमध्ये जाऊनच लावणार आहे, कारण मला आयब्रोज पण करायचे आहे ना, तर माझ्या आयब्रोज पण वाढला आहे, तर त्या पण करून आता जवळपास दोन महिने झाले, तर म्हटलं आयब्रोज पण करू आणि केसांना पण मेहंदी वगैरे लावू. तर आज आहे ना कामातून वेळ काढून जाणार आहे मी, आधी कॉल करून विचारेल आणि त्यानंतर जाईल. आणि आजचा व्हिडिओ पण छान असणार आहे, मस्त स्किप न करता बघत राहा. पूजा गेली सकाळी, टिफिन केला तिचा, आणि आज राहुल पण तिच्यासोबत गेला आहे. दोघे पण टू व्हीलरवरतीच गेले नाशिकला. राहुलचं काहीतरी कॉलेजचं काम होतं ना, त्यामुळे मग तो पण आज सकाळी गेला तिच्यासोबत. आता राहुल दोन वाजेपर्यंत येईल. अजून मला एक व्हिडिओची एडिटिंग करायची ती करते, स्वयंपाक करायचा आहे, बरीच काम आहे. चला तुम्ही कुठे न जाता व्हिडिओ बघत राहा, एन्जॉय करा. मस्त आता स्वयंपाक बनवला, पातळ पालकची भाजी. मिस्टरांना ही भाजी ना खूप आवडते. यामध्ये चणाची डाळ जर घातली तर अजून पण छान लागते, पण चणा डाळ ना भिजवली नव्हती मी. आणि आता त्यांना जेवायला वाढलंय, तर चटणी, चपाती, लोणचं, पालकची भाजी आणि माझ्यासाठी पण छान मस्त ताट तयार केलंय. भेंडीची भाजी सकाळची पूजाची टिफिनची उरलेली होती ती घेतली. जेवण झालं त्यानंतर मग मला आहे ना मठ भिजत घालायचे होते, तर म्हटलं चला आता मठ सकाळी टाकल्यानंतर मग पाच सहा वाजेला ते उपसून ठेवील व्यवस्थित. तर यामध्ये आता स्वच्छ धुतले मी ते आधी आणि पाणी टाकते. सर्व काही किचन क्लीन करून घेतला. आणि आज मी ना छान मस्त खोबरा बर्फी बनवली आहे.
खूप मस्त झाले. सर्व काय आवरलंय आता. आता जायचंय पार्लरमध्ये. बर्फी आता जरा वेळ ना फ्रीजमध्ये ठेवते, अजून भारी होईल. रेसिपी चॅनलवरती रेसिपी येईल तुम्हाला. आणि आता वाजले आहे पाच. पाच वाजता मी चालली आता पार्लरमध्ये. निघते आता मी, चला राहू येते मी.
ये लवकर.
चला आले मी आता इथे. मस्त आयब्रोज केलाय माझ्या. मेहंदी लावायची आहे, मेहंदी पण भिजवली आहे तिने. मेहंदी तर भिजवली, पण मी ना ॲलोवेरा जेल टाकणार होते त्यामध्ये, म्हणजे केस ना छान मस्त सिल्की होतात, पण मी ते आणायचंच विसरली. त्यामुळे आता <laughs> काय आणायला अंडा आणलंय. <laughs> मेहंदीमध्ये अंड्याचं व्हाईट असतं ना ते टाकायचं आहे, पिवळं टाकायचं नाही ना ग, फक्त व्हाईट टाकायचं.
बरं, तुम्हाला चॉकलेट. नाही. पिवळं टाकले वास येईल नाही.
त्यामुळे केस छान मस्त सिल्की होतात, चमकदार होतात, केसांना शाईन येते. मी पहिल्यांदा मेहंदीमध्ये अंडा टाकणार आहे. मी कोरफडीचं जेलच टाकायची किंवा नॅचरल आपली कोरफड असते ना तिचा गर काढून टाकायची, पण आज हे यूज करून बघू, ट्राय करायला काय हरकत आहे. आणि त्याचा वास वगैरे काही येणार नाही, कारण केस छान शॅम्पूने वॉश करायचे चांगले.
व्हाईट टाकायचंय फक्त आपल्याला.
चला, खूप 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 व्हाईट झालेले केस, आतमध्ये तो खूप दिसत असतील. बऱ्याच ताई बोलतील आता की ताई तुम्ही नॉनव्हेज खात नाही आणि केसांना अंड लावताय, पण आता काही विलाज नाही, त्याला खायचं थोडी, मला ते केसांनाच लावायचं आहे, त्यामुळे मग मेहंदीमध्येच टाकलं आहे. आणि जे अंड्याचं व्हाईट असतं ना तेच मिक्स करायचं असतं फक्त, जो पिवळा भाग असतो ना तो नाही करायचा, कारण त्याने केसांचा वास येऊ शकतो. माझ्या केसांना मेहंदी लावून आहे ना जवळपास चार पाच महिने झाले होते तेव्हा मी मेहंदी लावली होती, पण ही मेहंदी लावल्यानंतर केसांना दोन तीन महिने राहते आणि छान दिसतात केस, मस्त असे ब्राउनिश दिसतात, थोडेसे असे लालसर वाटतात ना माझे केस, तर त्या टाईप. मला ब्लॅक मेहंदी नाही आवडत, त्यामुळे मग मी अशी ब्राउनिशच लावते. आणि पार्लरमध्ये आली लावायला, कारण घरी ना खूप वेळ जातो आणि एवढा वेळ पण नव्हता स्वतःला एकटीला लावायचं म्हटलं ना मग समजत नाही आपल्याला कुठे आपण लावली कुठे नाही लावली. पार्लरमध्ये आल्यानंतर कशी प्रॉपर एक ना एक केसाला मेहंदी लावली जाते, त्यामुळे मग मी इथे आली. आणि तसंही पण घरातली कामं काही संपत नाही, एक ना एक काम चालूच असतं. आपण आपल्या घराची काळजी घेतो, सर्वांची काळजी घेतो आणि आपल्याकडे दुर्लक्ष करतो.
त्यामुळे मग आपण आपल्याकडे जरा लक्ष देणं गरजेचं असतं. त्यामुळे म्हटलं चला आज स्वतःसाठी मस्तपैकी वेळ काढून इथे मी पार्लरला आली आहे निवांत आणि मस्त मेहंदी लावते केसांना. तर फ्रंटचे जे केस आहे ना माझे खूप वाईट झाले होते. मागे मी सौरभच्या एंगेजमेंटमध्ये हेअरस्टाईल केली होती, तर खूप जणी मला बोलल्या होत्या की फ्रंटला ना खूप वाईट वाईट केस दिसत आहे, मेहंदी लावायची होती. सर्व केसांना आता मेहंदी लावून झालेली आहे, एकदम गारगार वाटतंय. <laughs> गरम झालं होतं पण मेहंदी लावल्यानंतर असं थंडगार वाटायला लागलेलं आहे. ऊन पण बाहेर कमी झालंय आता. किती वाजले पण? सहा वाजले का? आणि आता हातांना वॅक्स करते मी. चला म्हटलं आली तर वॅक्स पण करून घेते, कारण घरी वेळच भेटत नाही. त्यामुळे म्हटलं कामात काम हे पण करून घेऊ. मी कधीच कायम कायम हातापायांना वॅक्स करत नाही, फक्त काही लग्न कार्यक्रम असले घरी तरच करते, ते पण घरी डब्बा आणून. आणि आज मी पार्लरमध्ये आली तर म्हटलं चला इथेच वॅक्स करून घेऊ. तर तिने मला हातांना पावडर लावले आधी, त्यानंतर मग वॅक्स केलं माझ्या हातांचं. आता हातांना माझ्या जास्त काही केस नाही आहे, पण आपली जी डेड स्किन असते ना हातापायांवरची, ती ना वॅक्स केल्याने निघून जाते. हाताला असा थोडा ग्लो येतो आणि छान वाटतं. आणि आपले जे स्किनला होल असतात ना ते पण ओपन होतात, त्यामुळे वॅक्स केलेलं चांगलं असतं. तर महिन्यातून तर एकदा करायलाच पाहिजे मी तर म्हणते, पण मला वेळ नसतो कधी कधी, पण बघेल मी आता इथून पुढे ट्राय करेल. काय आणलं माझ्या दिराने मला, कशाबद्दल पण?
ते पेढे आणले. ते जागा घेतली एक बिघा.
अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन्स तुम्हाला.
जागा नाही म्हणते त्याला, एक बिघा जमीन घेतली त्याने.
मग ज जमीन घेतली, जमीन
जमीन
तुला एक सांग का,
जमीन घेतली.
जमीन, अरे वा,
लय मोठा गर्व आहे हा, काही नाही ना, एक बिघा जमीन घेतली.
आणि
म्हणजे एवढे लहान असून आज त्यांनी काहीतरी केलंय.
आणि
ओळख करा ना, सांगा ना कोण आहे.
हा माझा लहान भाऊ आहे.
लहान्या चुलत्या काकांचा मुलगा. खूप दिवसांनी बघायला भेटले तुम्हाला व्हिडिओमध्ये, कारण ते जास्त येत नाही आमच्याकडे, खूप बिझी असतात.
नाही नाही तसं नाही, नाही नाही तसं नाही, त्याला ड्युटी राहते.
आले तर मुलांना घेऊन आले नाही का हो?
ड्युटी असल्यानंतर ड्युटी सोडून कोणी येत नाही. कारण
बसा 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 ना, आता उभ्यानेच बोलशाल का? बसा.
बोला बरं, चला.
मला आहे ना काहीतरी सन्मानाच्या,
हम्म.
यतीश भाऊ आले आमच्या घरी.
प्रवीणचं लग्न झालं ना,
मी पण तुम्हाला काहीतरी गोड देते, तुमचं गोड तोंड करते. मी आज माझ्या हाताने बनवलेली खोबरा बर्फी माझ्या लहान दिरांना देणार आहे मी.
प्रवीणचं लग्न झालं ना, एक आणि
घ्या.
अरे वा, काजू कतली.
काजू कतली नाही, खोबरा बर्फी तुम्हालाही घ्या.
मग मग काय काजू कतलीच आहे ना.
काजू कतली सारखी लागली का?
खोबरा खोबऱ्याची वाटतं.
खोबरा बर्फी घरी केली. फ्रीजर फ्रीजमध्ये होती ना, थंड झाली. आता मी घरी आली आहे आणि मेहंदी सुकायला आहे ना दोन तीन तास लागणार आहे, त्यामुळे मग मेहंदी अशीच केसांना ठेवणार आहे. त्यानंतर मग मी माझे केस धुवून टाकेल आणि सकाळी तुम्हाला दाखवेल केस कसे झाले. आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. परत भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.